हाय नमस्कार मैत्रिणींनो, मी आज आलेले आहे माहेरी. तर माझं माहेर बारामती. तर मी इथं आल्यामुळं, माहेरी आल्यामुळं माझी मम्मी माझ्यासाठी आज स्पेशल पावटा फुलाव बनवणार आहे. तर चला बघूया आज आपण मम्मी कशी बनवते ते. तर हे बघा मैत्रिणींनो, ही माझी मम्मी आहे. मम्मी हाय कर.
हाय,
तर मम्मी तू माझ्यासाठी स्पेशल काय बनवती आज मी आली म्हणून?
आज मी व्हेज पावटा पुलाव बनवती. तुला खूप आवडतो ना म्हणून.
हो, मला खूप आवडतो. तर तू काय काय टाकती ह्याच्यामध्ये सांग की.
जिरी, हिरवी मिरची, कांदा, टमॅटो, फ्लावर, पावटा आणि
तू हे सगळं तळून घेणार आहे का?
हो, कांदा भाजून घेणार. नंतर कांदा भाजल्यावर आधी मिरची चांगली तळून द्यायची, नंतर कांदा भाजून घ्यायचा. कांदा लालसर झाल्यावर त्यात टमॅटो ॲड करायचा आणि टमॅटो ॲड केल्यावर थोडंसं आपलं घरचं तिखट आणि मटन मसाला किंवा चिकन बिर्याणी मसाला हा ॲड करायचा.
मम्मी तू काय काय टाकलंय अजून सांग ना ह्याच्यामध्ये. आता काय टाकलंय ह्याच्यात?
कांदा टमॅटो ॲड केला आहे, नंतर त्यात हळद,
आता हे चांगलं तळून घेणार आहे का तू?
हे तळून घेणार. नंतर हे थोडीशी हळद,
हे बघा मैत्रिणींनो कसं दिसतंय हे. आता मम्मी आमची मस्त तळून घेणार आहे. तळल्यानंतर ह्याच्यामध्ये बाकीचे मसाले टाकणार आहे. हे कुठला मसाला टाकलाय?
चिकन बिर्याणी मसाला.
ह्याच्यामुळं टेस्ट येते का चांगली?
हो, खूप छान टेस्ट आहे.
ह्याच्या आधी तू करून बघितलंय का?
हो, खूप वेळा केलेला आहे.
तर मैत्रिणींनो, आमच्या घरात सगळ्यांनाच पावटे भात आवडतो. तर आज मम्मी माझ्यासाठी खास स्पेशल पावटे भात करती. चला बघूया कसा होतोय ते. मम्मी तू हे वाटण कशाचं टाकती?
लसूण, कोथिंबीर आणि खोबरं ह्याचं थोडंसं वाटण केलं आहे टेस्ट येण्यासाठी.
ग्रेव्ही केली का?
ग्रेव्ही नाही, नुसतं मोठं हे केलं, वाटून घेतलं.
हा, जास्त चा चांगलं टेस्ट येते का त्याने?
हां, ड्राय म्हणजे नुसतं हे केलं आहे.
हम्म.
मी आता वाटण परतलेलं आहे चांगलं चांगलं, त्याला तेल पण सुटायला लागलं. नंतर त्यात मी पावटा आणि फ्लावर ॲड केला आहे.
आता हे चांगलं तू परतून घेणार का?
हे परतून घेणार चांगलं.
मग ह्याच्यात काय टाकणार अजून?
नंतर तांदूळ टाकणार.
तू तांदूळ कोणता वापरती?
कोलम, कोलम किंवा दावत.
कोलम तांदळाचा पावटा भात छान लागतो का गं?
हो, सुट्टा होतो.
चला बघूया मैत्रिणींनो आपण भात कसा होतोय ते, पा पावटे पुलाव सॉरी पावटे पुलाव कसा होतोय ते बघूया. बघू शकता मैत्रिणींनो, तर इकडं मम्मीने भात शिजायला टाकलाय. तर बघूया आपण कसा होतोय ते. हे बघू शकता.
आता मी त्यात
मम्मी तू ह्यात काय टाकते अजून?
मी आपलं आता हे घरचं गावरान तूप दोन चमचे टाकत आहे.
ह्याच्यामुळे अजून टेस्ट वाढते का?
अजून टेस्ट वाढते.
बरं ठीक आहे. चला मैत्रिणींनो आता आपण बघूया भात तयार झाल्यानंतर कसा होतोय ते. हे बघा मैत्रिणींनो, अशा प्रकारे माझ्या मम्मीने पावटे पुलाव रेडी केलेला आहे. तर कसा वाटतोय नक्की कमेंट करून सांगा. तर माझी मम्मी पावटे पुलाव रेडी डिशमध्ये काढून घेते. तर चला बघूया.
सर गौरी, टेस्ट करून बघ कसा झालाय पावटा पुलाव.
थांबा मम्मी, लय गरम आहे. हम्म, मस्त झालाय मम्मी, thank you माझ्यासाठी बनवल्याबद्दल.
वेल.
चला तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने माझ्या मम्मीने व्हेज पुलाव माझ्यासाठी बनवलेला आहे, व्हेज पावटे पुलाव. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आणि व्हेज व्हेज पावटा पुलाव कसा वाटला मम्मीच्या हातचा, तर नक्की कमेंट करून सांगा. आणि आपला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. चलो बाय, भेटू पुढच्या व्हिडिओनंतर.